एक मोठी बातमी आपण पाहतोय, सह्याद्रीवरती शिंदे आणि शहांमध्ये बैठक सुरू झाली. जवळपास गेल्या अर्धा ते पाऊण तासांपासून या दोघांमध्ये चर्चा होतीये. दुसरी भेट खरं तर ही आहे. पालकमंत्री पदाच्या वादावरती तोडगा निघणार का हा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर निधी वाटपावरून सुद्धा शिंदे नाराज आहेत आणि तीच तक्रार ते शहांकडे करत असल्याचं कळतंय. तर ही बैठक नुकतीच पार पडल्याचं कळत आहे आणि त्यानंतर आता Amit Shah दिल्लीकडे रवाना झाले आहेत. खरं तर गेल्या 2 दिवसांपासून Amit Shah हे महाराष्ट्र दौऱ्यावरती होते. काल संपूर्ण दिवस ते रायगडमध्ये होते, त्यानंतर रात्री ते मुंबईत परतले आणि आता मुंबईवरून ते दिल्लीकडे रवाना झाले आहेत. 2 दिवसांचा हा दौरा त्यांनी आटोपला आहे आणि या दौऱ्यादरम्यान 2 वेळा शिंदेंसोबत त्यांची बैठक झाली आहे. सह्याद्रीवरती शिंदे शहांमधली बैठक मात्र आता संपली आहे. शिंदेंनी Amit Shah आंची ही दुसरी भेट घेतल्याचं कळत आहे आणि यात अनेक मुद्द्यांवरती चर्चा त्यांनी केलेली आहे. निधी वाटपावरून शिंदे नाराज होते, त्याची चर्चा झाली आहे. तर आता भोपाळसाठी Amit Shah रवाना झाले आहेत थेट मुंबईतून.